सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त वर्षभर उत्सुकता लागून राहिलेली वाघनखं कडक बंदोबस्तात साताऱ्यात आणण्यात आलेली आहेत. या वाघनखांच्या स्वागताचा दिमाखदार सोहळा थोड्याच वेळात पार पडणार आहे. यात जिल्हा स्तरावर महानाट्याचं आयोजन, छत्रपती शिवाजी महाराजांशी निगडीत घटना, स्थळं, महनीय व्यक्ती यांच्यावर आधारित 13 विशेष टपाल तिकिटांचं अनावरण करण्यात येणार आहे. 7 महिने ही वाघनखं छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयात असणार आहेत. जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांना या वाघनखाचं दर्शन घेण्याची संधी मिळणार आहे. लंडन येथील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तू संग्रहालयातून आणलेली वाघनखं शिवभक्तांना आज दिमाखदार सोहळ्यानंतर पाहता येणार आहेत. या ऐतिहासिक घटनेचं स्वागत करण्यासाठी satara जिल्हा आता सज्ज झालेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुजित आंबेकर आपल्या सोबत आहेत. सुजित, 12 वाजता कार्यक्रमाला सुरुवात होणार होती, किती वेळात हा कार्यक्रम सुरू होणार आहे?
किरणजी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक अशा वाघनखाची जे सर्वसामान्य बघण्याची आतुरता सर्वांनाच लागली आहे. जशी प्रेक्षकांना लागली तशी आम्हाला पण लागलेली आहे. मात्र मुख्यमंत्र्यांना यायला थोडासा वेळ होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी साधारण त्यांचं पुण्यामध्ये आगमन झालेलं आहे. आता पुण्यामधनं ते साधारण तासा ते दीड तासामध्ये साधारण जो शेड्यूल्ड कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये थोडासा बदल झालेला आहे. साधारण 1.5 तास हा उशिरा कार्यक्रम चालू होईल. आता मी शिवाजी संग्रहालयामध्येच उपस्थित आहे. इथं थोडंसं मी तुम्हाला इथला परिसर तुम्हाला दाखवणार आहे. इथं प्रचंड सिक्युरिटी ठेवण्यात आलेली आहे. हे मेन गेट आहे. या मेन गेटमधनंच मुख्यमंत्री आणि जे प्रमुख पाहुणे असतील त्यांचं इथं आगमन होणार आहे. सामान्य सातारकरांना आत्ता ह्या कार्यक्रमाला कुठलीही परवानगी नाही आहे. हे सगळी सातारकर मंडळी आपण बघू शकता. ही सातारकर मंडळी इथं उपस्थित आहेत. आपण जरा थोडंसं त्यांच्याकडनं जाणून घेऊया की कितपत उत्सुकता आहे. किती उत्सुकता आहे तुम्हाला वाघनखाबद्दल?
नाही, खूप उत्सुकता आहे.
अच्छा,
त्यासाठीच आम्ही एक घंटा झाला इथं थांबून आहोत आणि वाटच पाहत आहोत.
हां बोला. हां बोला बोला. हां, हॅलो.
सुजित, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? शिवरायांच्या वाघनखांच्या स्वागताचा सोहळा थोड्याच वेळात सुरू होणार आहे. कडक पोलीस बंदोबस्तात वाघनखं सध्या साताऱ्यात आलेली आहेत. या वाघनखांच्या स्वागताचा दिमाखदार सोहळा थोड्याच वेळात पार पडणार आहे. यात जिल्हास्तरावर महानाट्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आयोजनासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांशी निगडीत घटना, स्थळ, महनीय व्यक्ती यांच्यावर आधारित 13 विशेष टपाल तिकिटांचं आज अनावरण करण्यात येणार आहे. तर 7 महिने ही वाघनखं छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयात असणार आहेत.
जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला या वाघनखांचं दर्शन घेण्याची संधी मिळणार आहे. लंडन येथील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तू संग्रहालयातून आणलेली वाघनखं शिवभक्तांना आज दिमाखदार सोहळ्यानंतर पाहता येणार आहेत. याच ऐतिहासिक घटनेचं स्वागत करण्यासाठी satara जिल्हा सध्या सज्ज झालेला आहे.